आसनगावमधील स्थानिक युवक युवतींसाठी करिअर घडवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे यांच्या वतीने कौशल्य विकास, डिजिटल मार्केटिंग आणि कृत्रिम बुद्धिमत्ता कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाला ग्रामपंचायत आसनगावचा मोलाचा पाठिंबा लाभला असून कार्यशाळा तीस मे ते तेरा जूनपर्यंत आदिवासी समाज हॉल, तुलसी विहार, आसनगाव पूर्व येथे आयोजित करण्यात आले आहे. या कार्यशाळेमध्ये मायक्रोसॉफ्ट वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंटसारखे मूलभूत संगणक प्रशिक्षण तसेच ईमेल मार्केटिंग, व्हॉट्सअप व फेसबुक मार्केटिंग, इंग्रजी संवाद कौशल्य, चॅट जी पी टीसारख्या तंत्रज्ञानाचा व्यवसायासाठी वापर अशा विविध विषयांवर प्रशिक्षण दिले जात आहे. कार्यशाळेचे प्रमुख समन्वयक म्हणून अरुण टोहोके, योगेश देसले आणि कविता पडवळ हे कार्यरत आहेत. विशेष म्हणजे ही कार्यशाळा प्रमाणित कोर्स असून सहभागांसाठी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या उपक्रमास विशेष सहकार्य आसनगाव सरपंच सौ रवीना अमर कचरे, उपसरपंच राहुल चंदे, ग्रामपंचायत सदस्या रुपाली भांगरे व ग्रामविकास अधिकारी हिरामन तलवारे व ग्रामपंचायत सदस्य आसनगाव यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. कार्यशाळेबाबत अधिक माहिती किंवा नावनोंदणीसाठी आयोजकांशी संपर्क साधण्याचे आवाहन सरपंच रवीना कचरे व उपसरपंच राहुल चंदे यांनी केले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Bhagwat काका, त्याचप्रमाणे संस्थेचे संचालक, त्यानंतर माझ्या ग्रामपंचायतचे होतकरू आणि अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी तरवारे साहेब, एवढ्यातच त्यांना पुरस्कार मिळाल्याची बातमी मिळाली की खरोखरच ते त्या पात्रतेच्या ज्या ताकदीचा तो माणूस असतो आणि त्यांनाच समाजासाठी काही करण्याची आसक्ती देव देत असतो. साकडबाव ग्रामपंचायतीला ते दिवसा काही पाण्याच्या अडचणी वगैरे सोडवत असते, पण आमच्या ग्रामपंचायतीचं जे काम असतंय ते अक्षरशः काही प्रॉब्लेम झाल्यानंतर भातसा नदीच्या कडेलाच आमचं पंप हाऊस आहे. एक नाईट पूर्ण मारल्याशिवाय एखादी जळालेली मोटार आहे ना, किमान आठ तास लागतात आम्हाला ती काढून परत दुसरी मोटार टाकायला. जोपर्यंत त्या ठिकाणी समोर थांबून काम केलं जात नाही तोपर्यंत दुसऱ्या दिवशी लोकांना पाणी जात.
आज मला सांगायला आनंद वाटेल की म्हणजे आम्ही जोडीला जवळजवळ असं दहा बारा वेळ नाईट मारलेला आहे. परत दुसऱ्या दिवशी ते साकडबावला अकरा वाजता हजर, चार वाजता आसनगावला पोचायचं. आणि विशेष म्हणजे काय की ते जेव्हापासून आलेले आहेत तेव्हापासून आमच्याकडे पाणी टंचाई हा विषय नाही आहे. पाच दिवसांनी सात दिवसांनी, पण तो रेग्युलर.
हं.
आमचा पाण्यावरचा खर्च सर वर्षभराचा पन्नास साठ लाख रुपये जायचा. मागच्या एक सव्वा वर्षापासून तो खर्च आमचा एक सात आठ दहा लाख झाला, एवढा अंकुश आहे.
हं.
त्यामुळे आम्हाला विकास कामं करायला तेवढाच पैसा उपलब्ध.
बरोबर, उपलब्ध.
आपल्या वसुंधरा संजीवनी मंडळाच्या बाबतीत सांगायचं झालं म्हणजे कार्यक्रमाचं नावच कौशल्य विकास कार्यक्रम, स्किल डेव्हलपमेंट. की एवढ्यात सर म्हणाले की कितीही शिकता तुम्ही, भरपूर शिका, पण तुमच्याकडे कौशल्य असलं पाहिजे. म्हणजे एखादी स्त्री ग्रॅज्युएट होईल, एखादी ग्रॅज्युएट होत नाही, सातवीतून आठवीला जाते, काही कारणास्तव सोडून द्यावं लागतं, पण ती शिवणकाम शिकते, चांगले ब्लाऊज बनवायला शिकते. आता आपण आर्य वर्क बघितलं, दोन दोन हजार रुपये ब्लाऊजच्या डिझाईनचे घेतात.
हं.
आनंद वाटला मला की आपल्या प्रशिक्षण घेतलेल्या आणि मधनं कोणीतरी हे काम करते की त्यांची फी दोन हजार रुपये, सोळाशे, सतराशे, बाराशे अशी आहे. बरं वाटलं की स्त्री सक्षमीकरण आपल्या माध्यमातून होतं. दहा काय शंभर कोर्स या ठिकाणी शंभर बॅच झाल्या तरी चालतील. आमची ग्रामपंचायत विशेष म्हणजे काय की आमच्याकडे महिला सदस्यांची संख्या जास्त आहे. ग्रामपंचायतच्या सरपंच मॅडम रवीनाताई कचरे याही आपल्याला कधी नाही बोलत नाही. म्हणजे तुम्हीच काय कोणी आलं तरीही आम्ही महिलांच्या बाबतीत आहे ना जे डिसिजन घेतो ते एकदम क्विक. तिथे आम्हाला एकमेकाला विचारायला पण नाही लागत की हे काम करायचं आहे.
हं.
भागवत काकांनी उभं आयुष्य वाहिलं समाजासाठी. जो माणूस एवढं स्वतःच्या आई स्थलांतर झालं पाहिजे, प्रवाहित राहिलं पाहिजे तर तो कामाचा. उदाहरणार्थ डबक्यातलं पाणी वाहत नाही, ते खराब होत आहे, वाहणारं पाणी आहे ते सतत एकदम तेजस्वी दिसतंय, लोकांना नक्कीच जीवन देत असतं. म्हणून तुम्ही जेवढं ज्ञान द्याल तेवढं ज्ञान तुम्हाला भेटेल, जेवढं ज्ञान द्याल तेवढं पुढची पिढी हुशार होईल. आत्ता जे शिक्षक असतात त्यांच्यापेक्षाही डबल विद्यार्थी हुशार होतात, पुढचे शिक्षक हुशार होतात. मान्य करावं लागतंय आम्हाला, तुम्हाला माहीत नसेल, कधी कधी प्रश्न विचारल्यानंतर आम्हालाही उत्तर येत नाही, मान्य करायला हरकत नाही. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, असे कोर्सेस आहेत, अशा गोष्टी आहेत, अशी लोकं आहेत की जी द्यायला येतात पण आपल्या झोळ्या फाटलेल्या आहेत. पुन्हा एकदा मी संस्थेचे आभार मानेल, या मान्यवरांचे आभार मानेल. टीचर्स लोक, नो डाऊट अबाउट it की they are greats, ते नक्कीच काय आहेत, महान आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा आपले आभार मानतोय. आणि आपण जे कोर्सेस वगैरे आमच्या गावात घेतात, मला वाटतंय भाऊसाहेब याची थोडी ॲडव्हर्टाईज होऊ दे, एक रिक्षा उद्या आपण गावामध्ये फिरू, जेवढे काही लिमिटेशन्स नाही ना, येतील तेवढे येतील हा ठीक आहे.
नाही, S C S T S C S टीच्या येतात.
सर्वच सर्वच प्रत्येक अशी कुठली कॅटेगरी.
सर्व ते.
कधीच नाही, परंतु स्वतःची डेव्हलपमेंट जर करायची असेल तर नवीन नवीन कौशल्य जे काही विकसित होतात त्याचा त्याची माहिती आपल्याला मिळायला हवी आणि त्यातूनच आपल्याला एक उभारी येते की मला हे कौशल्य आहे तर मी आणखीन पुढे काय करू शकतो, आणखीन पुढे काय करू शकतो. आमचा हा जो कोर्स आहे हा फाउंडेशन कोर्स आहे बेसिकली, म्हणजे थोडक्यात म्हणजे कॉम्प्युटरची ओळख आहे. पण ज्यावेळी कॉम्प्युटरची ओळख होते त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी या लोकांनी त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत, ज्याच्यामुळे तुम्हाला कळेल की जग कुठे चाललेलं आहे आणि आपण कुठे आहोत आणि आपल्याला काय करायला पाहिजे. यासाठी असा विचार मनात आला की ज्या ज्या ठिकाणी अशी गरज आहे त्या ठिकाणी आपण हा प्रोग्राम चालू करू शकतो.